मैं नरेंद्र दामोदर दास मोदी।
नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूँ की हे शब्द ऐकण्यासाठी देशातील बहुसंख्य लोक अक्षरशः देश विदेश आणि मोठ्या संख्येने लोक नागरिक अक्षरशः वाट पाहत होते. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधानपदी विराजमान होणारे याच्यासाठी आनंद उत्सव साजरा करत होते. खरं तर हा ऐतिहासिक क्षण पंतप्रधान नरेंद्र मोदींना आलेला आहे आणि याच्या अगोदर माजी पंतप्रधान आणि देशाचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांनी तीन वेळा सलग देशाचं पंतप्रधानपद भूषवलेलं आहे आणि एकोणावीसशे बासष्ट नंतर हा तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा बहुमान आतापर्यंत कोणाला मिळाला नव्हता, तो नरेंद्र मोदींना मिळाला. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चोवीस असं सलग संसदेमध्ये बहुमत मिळवून नरेंद्र मोदींनी पंडित जवाहरलाल नेहरू यांचं जे काही तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचं जे काही रेकॉर्ड आहे त्याची बरोबरी केलेली आहे. हा एक ऐतिहासिक क्षण आहे देशासाठी. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी संघामध्ये सुरुवातीपासून काम केले आणि अगदी सामान्य कुटुंबामध्ये, गरिबाच्या कुटुंबामध्ये जन्म घेतलेले, वडील अगदी चहाची टपरी चालवत होते आणि एक चायवाल्याचा मुलगा देशाचा पंतप्रधान होतोय, तिसऱ्यांदा पंतप्रधान होतोय.
ही गोष्ट सामान्य नाहीये. कुठलाही राजकीय वारसा नाही, कुठली पार्श्वभूमी नाही, पण एक विजनरी आणि देशाप्रती समर्पण भाव, राष्ट्रभक्ती, देशभक्ती, देशातल्या गोरगरिबांसाठी काहीतरी करण्याची वृत्ती, देशासाठी आपलं जीवन अर्पण करण्याची जी काही सामर्थ्य हे नरेंद्र मोदींमध्ये असं जबरदस्त भरलेले आणि त्याच्यामुळंच ही असामान्य गोष्ट एका सामान्य माणसाकडून झाली. कारण पूर्वी जे आपण म्हणत होतो की पंतप्रधान पद हे एका विशिष्ट वर्गानेच भूषवलं पाहिजे, त्यांना राजकीय वारसा पाहिजे, मग अगदी काँग्रेसमध्ये गांधी आहे, नेहरू आहे, हे घराणे अगदी पंतप्रधान पदासाठीच यांनी जन्म घेतलेले, यांच्याशिवाय देश कोणी चालू शकत नाही. हे सगळं लोकांचं विधिविधान असेल ते नरेंद्र मोदींनी मोडीत काढलं. आज चौऱ्याहत्तर वर्ष वय नरेंद्र मोदींचं, गुजरातचे चार वेळा मुख्यमंत्री आणि आता सलग तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींनी देशाच्या पंतप्रधानांपदी शपथ घेतली. हा एक ऐतिहासिक प्रसंग आहे, खूप आनंदाचा प्रसंग आहे. आणि हे जे आपण त्यांचं शपथविधी विधान ऐकलं याच्यासाठी अनेक लोक अनेक दिवसापासून प्रतीक्षा करत होते आणि या गोष्टीचा आनंद सुद्धा व्यक्त करत होते. आता यामध्ये पंतप्रधानांनी शपथ घेतल्याच्या नंतर दुसऱ्या लोकांनी शपथ घेतली. संपूर्ण मंत्रिमंडळ जवळजवळ शपथ आपण घेताना बघितलं. तीस कॅबिनेट मंत्री आणि पाच राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार आणि चाळीस राज्यमंत्री एम ओ एस, अशा प्रकारचं हे सगळं मंत्री आपण शपथ घेताना बघितले. राष्ट्रपती आदरणीय द्रौपदी मुर्मूजी यांनी पंतप्रधानासह या सर्व मंत्रिमंडळातील खासदारांना मंत्र्याची शपथ दिली. हा कार्यक्रम जवळजवळ सव्वा सात वाजता सुरू झाला आणि रात्रीचे दहा वाजेपर्यंत शपथविधी गेला. आणि यामध्ये अनेक राज्यांचे खासदार, अनेक राज्यांचं प्रतिनिधित्व, सर्वच राज्यांचं ज्या पद्धतीने प्रतिनिधित्व असेल मग त्यामध्ये जातीचं समीकरण पण बघायचे, जितक्या जागा निवडून आल्या त्याच्या सब प्रमाणामध्ये मंत्रिमंडळात स्थान द्यायचे. मग एन डी एचे साथीदार असतील त्यांना पण प्रतिनिधित्व द्यायचे. पण एकंदरीत आपल्या लक्षात आले असेल की एन डी एच्या साथीदारांनी सुद्धा नरेंद्र मोदींच्या या मंत्रिमंडळामध्ये आपलं जे काही मंत्रिपदाचं स्थान मिळवलं याच्यामध्ये कुठलाही असा दबाव टाकण्याचा काही प्रयत्न केलेला आहे असं काही दिसलं नाही. मोदींनी जे काही दिले ते अगदी मोठ्या मनाने सगळ्याच एन डी एच्या या साथीदारांनी स्वीकारले. आता आपण सुरुवातीला दोन दिवस बघत होतो की मग आता जे डी यूला इतक्या मंत्रिपद द्यावा लागतील, चंद्राबाबूंना इतके द्यावा लागतील, एकनाथ शिंदेंना तितके द्यावा लागतील, चिराग बाबूंना तितके द्यावा लागतील, यांना इतके द्यावा लागतील आणि मग मोदीजी याला बळी जातात आहे का? हे जर समजा दबावाचं राजकारण करून ज्या गोष्टी मोदींना करायच्या आहे पाच वर्षामध्ये अनेक काही कार्यक्रम आहे, या अशा पद्धतीचं दबावाचं राजकारण मोदींवर हवी होत नाही हे पण आपण यातून स्पष्ट पाहिलं. या सगळ्या एन डी एच्या घटक दलाने नरेंद्र मोदींना टोटली फ्री हँड दिलेला आहे. तुम्ही कुठलाही निर्णय घ्या, तुम्ही देशासाठी घेणारे, देशाच्या विकासासाठी घेणारे, देशाचा ग्रोथ आणि देशाचं प्रगतीपथासाठी घेणारे, आम्ही तुमच्या बरोबर आहे. उलट तुम्ही देशाचं प्रगतीपथावर नेण्याचं काम तात्काळ सुरू करावं अशा प्रकारचं या एन डी एच्या साथीदारांनी मोदीजींना विश्वास दिलेला आहे. त्याच्यामुळं असं आपल्याला कुठेही वाटलं नाही की हे जे काही एन डी एचं सरकार आहे, मग याच्यामध्ये खूप मोदीजींना तारेवरची सर्कस करावी लागणार आहे असं यामध्ये आपल्याला शपथविधीच्या कार्यक्रमात कुठेही वाटलं नाही. आणि मोदीजी पाच वर्ष नक्कीच हे सरकार चालवतील असा विश्वास पण एक निर्माण झालाय. आता काही लोकांना सुरुवातीला असं वाटत होतं की मोदीजींना पाच वर्ष हे सरकार चालवता येणार नाही, कारण भारतीय जनता पार्टीला स्वतःच असं बहुमत नाही, स्वतः दोनशे बहात्तरचा आकडा गाठता आला नाही. एन डी एचं सरकार आहे, एन डी एला बहुमत आहे, मग हे एन डी एवाले नरेंद्र मोदींना सरकार पाच वर्ष चालवून देतील का? मग अकेला मोदी क्या करेगा? अशा प्रकारचं आपण सोशल मीडिया झालं किंवा विरोधी पक्षातून असा आवाज पण आपण बऱ्याच वेळा पाहिला. पण अकेला मोदी हेच बहुमत आहे हे लोकांच्या लक्षात नाही. मोदी संपूर्ण बहुमताचं सरकार जसं चालवू शकतात तसं साथीदारांच्या मदतीने, एन डी ए घटकांच्या मदतीने हे एन डी ए सरकार सुद्धा अतिशय उत्तम चालू शकतात. या गोष्टीचा धसकाच काँग्रेसला, विरोधकांना माहिती आहे त्यांना की मोदीजींची क्षमता काय, मोदीजी काय करू शकतात, या गोष्टीची विरोधकांना नक्कीच खात्री आहे की हा माणूस पाच वर्ष सरकार हे चालून दाखवेल. आपल्याला आता पाच वर्ष विरोधात बसायचे आणि पाच वर्षांनी आपल्याला परत सत्ता मिळेल की नाही मिळेल याचा विचार करायचा आहे. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आता टीका होतील, टिपण्या होतील, मग काही गालबोट लावण्याचा प्रयत्न करतील. खरं तर नरेंद्र मोदींनी आपल्या तिसऱ्या टर्मच्या या सगळ्या शपथविधीसाठी विदेशी पाहुण्यांना सुद्धा आमंत्रित केलं होतं. मग भूतानचे नरेश असतील, नेपाळचे पंतप्रधान प्रचंड असतील किंवा श्रीलंकेचे पंतप्रधान असतील, मॉरिशसचे पंतप्रधान असतील, मालदीवचे पंतप्रधान होते.
बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना होत्या आणि अनेक देशातले राजदूत, अँबॅसिडर हे नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान पदी विराजमान झाल्यावर शुभेच्छा देण्यासाठी सुद्धा उपस्थित होते. देशातील उद्योगपती, देशातील व्ही I Ps आणि साधू संतांच्या हजेरीमध्ये, उपस्थितीमध्ये नरेंद्र मोदींनी देशाच्या विकासासाठी तिसऱ्यांदा शपथ घेतली. खरं तर विरोधी पक्षाने आमंत्रण असताना यामध्ये उपस्थिती दाखवायला पाहिजे होती, पण एक काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे सोडले तर विरोधकांचा कुठलाही प्रतिनिधी आपल्याला शपथविधी या कार्यक्रमाला उपस्थित असलेला दिसला नाही. ही पण एक खेदाची गोष्ट आहे. खरं तर काँग्रेसने थोडाफार मोठ्यापणा दाखवला, आपल्या अध्यक्षांना पाठवलं, तसंच इतर पक्षांनी सुद्धा आपले प्रतिनिधी पाठवले असते तर लोकशाहीचा हा सगळा स्तंभ अजून त्याला बळकटी आली असती. यश अपयश येत असतं, विजय पराजय होत राहील. नरेंद्र मोदी आज पंतप्रधान आहे, उद्या राहतील नाही राहतील, तुम्हाला पण उद्या सत्य सत्ता मिळू शकते. ह्या लोकशाहीचा स्तंभ लोकांनी ठरवलं तर तुम्ही, जनतेने ठरवलं तर तुम्हाला पंतप्रधान पण करतील, डोक्यावर पण घेतील, पण तुम्ही पराभव पचवायला सुद्धा शिकलं पाहिजे आणि विजय सुद्धा तुम्हाला पचवता आला पाहिजे. या सगळ्या गोष्टी आहेत, लोक बघतात, जनता बघते, जनतेला डोळे आहेत, जनतेच्या डोळ्यांमध्ये कुठलीच गोष्ट अशी काही राहत नाही, जनता सगळ्या गोष्टी टिपत असते आणि याचाच फटका जो काही विरोधकांना बसतो. देशाचे पंतप्रधान काय भारतीय जनता पार्टीचे, एनडीएचे थोडेच आहे, शपथ घेतल्यावर ते काँग्रेसचे पंतप्रधान आहे, ममता बॅनर्जींचे पंतप्रधान आहे. त्यामुळं पंतप्रधान हे देशाचे असतात, कुठल्या पक्षाचे नसतात. प्रचार संपला, आचार संहिता संपली, सगळ्या गोष्टी संपल्या. या गोष्टीचा विचार विरोधकांनी केला पाहिजे. आणि सत्ताधारी आता जे काही मंत्री असतील, देशाचे पंतप्रधान हे तर देशासाठी विकासासाठी कामच करतात, ते अहोरात्र काम करतात आणि नरेंद्र मोदींनी ज्यांच्यावर विश्वास टाकून या लोकांना शपथ दिली, हे पण देशाच्या विकासासाठी गोरगरिबांच्या, सामान्यांच्या ज्या काही अडीअडचणी असतील किंवा सामान्य गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टींचा विकास करून देशाचं इंजिन ग्रोथ कसा वाढेल, देशाचं नाव जगामध्ये कसं निर्माण होईल, याच्यासाठी हे सगळं मंत्रिमंडळ काम करेल अशी आपण अपेक्षा करू शकतो. आणि या सगळ्या मोदींसहित सर्व मंत्रिमंडळातील शपथ घेतलेल्या मंत्र्यांना आपण शुभेच्छा देऊया आणि देशाचं हे काम अविरत देशासाठी चांगलं होईल आणि विरोधकांनी सुद्धा किंवा विरोधी पक्षांनी सुद्धा यामध्ये हातभार लावला पाहिजे आणि सरकारमध्ये काही चुका होत असतील तर त्या नक्कीच त्याच्यावर आवाज उठवला पाहिजे, त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे, त्याच्यावर मंथन झालं पाहिजे. आणि सरकार चुकीचं काम के करत असेल तर सरकारला पण धारेवर धरून सरकारला योग्य ट्रॅकवर आणलं पाहिजे. याला लोकशाही म्हणतात. आपण दोन्ही बाजूचा विचार करून पुनश्च एकदा सर्वांना शुभेच्छा देऊन सर्वांचं अभिनंदन करू. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.